लूटमार हा देवानंद यांनी दिग्दर्शित केलेला, त्यांची स्वतःची निर्मिती असलेला चित्रपट 10 एप्रिल 1980 रोजी प्रदर्शित झाला होता. एक सुमार देमारपट असं याचं वर्णन करावं लागेल. स्टारकास्ट मोठी होती. देवानंद यांच्याशिवाय राखी गुलजार पाहुण्या कलाकार म्हणून होत्या. अमजद खान, प्रेम चोप्रा, डॉक्टर श्रीराम लागू, सिंपल कपाडिया, कादर खान, शक्ती कपूर, रणजीत अशी एक भली मोठी फौज होती. त्यासोबत टीना मुनीमही होती. रहस्यमय कथानक असलेला हा चित्रपट मात्र देवानंद यांच्या सर्व काही आपणच करायचं या तालामध्ये कदाचित याची भट्टी बिघडलेली होती. राकेश रोशन यांचं संगीत मात्र खूप सुंदर होतं आणि त्यातली गाणी त्यावेळी चांगलीच गाजली होती. आशा भोसले यांच्या आवाजातलं जब छाये मेरा जादू हे गाणं सिलोनवर सकाळी हमखास लागायचं.